प्रबुद्ध भारत तरुण मंडळाची धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त लक्षवेधक मिरवणूक. सोलापुरातील धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त प्रबुद्ध भारत तरुण मंडळाच्या वतीने मोठ्या लेझिम ताफ्यासह शिस्तबद्ध अशी दिमाखदार मिरवणूक काढण्यात आली. बहारदार मोरांच्या आकर्षक सजावटीसमोर तथागत गौतम बुद्ध आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्ती असलेल्या मनोहरी देखाव्याने सर्वांचेच लक्ष वेधले. तथागत गौतम बुद्ध व विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास अभिवादन करून या लेझिम ताफा मिरवणुकीस उत्साहात प्रारंभ झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार विजयकुमार देशमुख, पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त गौहर हसन, सहाय्यक आयुक्त राजन माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे, माजी नगरसेवक गणेश पुजारी, अमर पुदाले, अनंत जाधव, राष्ट्रवादीचे नेते इरफान शेख, प्राध्यापक प्रसन्न एखंडे, SK फाउंडेशनचे संस्थापक रविकांत कोळेकर, गौतम चंदनशिवे, PB ग्रुपचे अध्यक्ष बाबा गायकवाड, भारत बाबरे, अविनाश भडकुंबे, ॲडव्होकेट विशाल म्हस्के, ॲडव्होकेट स्वाती म्हस्के, चंद्रकांत सोनवणे, धीरज वाघमोडे, जितू मोरे, आदित्य चंदनशिवे, श्रीमंत जाधव, उमर शेख, रवी काकडे आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. प्रबुद्ध भारत तरुण मंडळाचे मार्गदर्शक आनंद चंदनशिवे यांच्या नेतृत्वाखाली भव्य मिरवणूक काढण्यात आली. आकर्षक सजावटीसह लक्षवेधक देखावा करण्यात आला होता. या मिरवणुकीत गणवेशामध्ये हजारो कार्यकर्त्यांनी लेझिमचा बहारदार असा खेळ सादर केला. विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे आणि माजी नगरसेवक गणेश पुजारी यांनी यावेळी लेझिमचा डाव खेळला. त्यामुळे या मिरवणुकीत चांगलीच रंगत आली. अत्यंत शिस्तबद्ध, शांततेत, उत्साही वातावरणात दिमाखदारपणे ही मिरवणूक काढण्यात आली.
सर्व सोलापूरकरांना Solapur शहर पोलिसांच्या वतीने आज धम्मचक्र परिवर्तन दिवस आणि दसऱ्याच्या निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांनी पोलीस प्रशासनाच्या सर्व सूचना पालन करून आनंदाने उत्साहाने हे उत्सव साजरा करावे अशा विनंती.
Solapur शहरामध्ये 69व्या धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्ताने प्रबुद्ध भारत तरुण मंडळाची भव्य मिरवणूक या ठिकाणी निघते. शांततेचा संदेश देणारा जो भगवान गौतम बुद्धाचा धर्म आहे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या धर्माचं स्वीकारून 69 वर्षाचा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा करत असताना या वर्धापन दिनामध्ये सर्व जाती धर्माचे लोक बाबासाहेबांनी जे बुद्धाची शिकवण दिली त्याला जागृत करणे आणि त्याला पाठिंबा देण्याच्या दृष्टिकोनातून सर्व जाती धर्माचे लोक या मिरवणुकीमध्ये सहभाग होतात. अनेक बुद्धाच्या विचाराचे आम्ही कसाव हे दाखवण्याचा प्रयत्न या लेझिम ताफ्याच्या माध्यमातून या ठिकाणी तरुण मित्र आणि सर्व जाती धर्माचे लोक येऊन या ठिकाणी लेझिम खेळून एक भगवान गौतम बुद्धाच्या विचाराची गरज आज देशाला आहे, म्हणून ह्या मोठ्या प्रमाणामध्ये Solapur शहरामध्ये हा धम्मचक्र परिवर्तन दिनाचा उत्सव मोठ्या प्रमाणात केला जातो. हजारो कार्यकर्ते या ठिकाणी सहभाग होतात. टप्प्याटप्प्याने या ठिकाणी जे जे कार्यकर्ते आहेत, एका टायमाला सगळे कार्यकर्ते लेझिम खेळू शकत नाहीत. टप्प्याटप्प्यानं हे लेझिमचा या ठिकाणी संघ आम्ही खेळवतो. तशा पद्धतीनं सर्व कार्यकर्ते सहभाग होतात आणि एक सोलापूरमध्ये एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण करण्याचा प्रयत्न प्रबुद्ध भारत तरुण मंडळाच्या माध्यमातून आम्ही करत आहोत.